नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे का नाही आपण का नाही बघा पावसाळ्याचा दिवस चालू झालेला आहे, तर रिमझिम पाऊस बाहेर पडतोय आणि अशा वातावरणात का नाही आपल्याला थोडंसं का नाही गोडधोड असं खाऊशी तर वाटतंच की नाही, की लहान मुलांना सुद्धा खाऊशी वाटतं. की आता असल्या वातावरणात आहे का नाही मी आता गोड पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे रव्याचे लाडू. अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने आपण हा रव्याचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी काय सामान लागतंय का नाही ही बघून घेऊया. हा रवा आहे ना मी अर्धा किलो वजनीप्रमाणे घेतलेला आहे आणि ही एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे का नाही मी पिठी साखर घेतलेली अगदी कमी, एक समान प्रमाण का नाही घ्यायचं नाही कधी रव्याच्या लाडूला, साखर नेहमी थोडीशी कमीच घ्यायची. आणि हे घरचं साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आहे का नाही आळलेलं आहे, आता वातावरण पावसाचं असल्यामुळं का नाही हे तूप असं झालेलं आहे. आणि थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण लाडूला थोडंसं तरी मीठ टाकायलाच पाहिजे. आणि का नाही असं ह्या वातावरणात आहे का नाही मुलं तर असा गोड पदार्थ नक्कीच आवर्जून खात्यात. आणि हा तर महिना का नाही आखाडी महिना असल्यामुळं का नाही असं वेगवेगळे पदार्थ बनवून ना खाऊशी वाटतात. तर सगळ्यात चुलता पेटलेली अगोदरचा स्वयंपाक झालेला आहे आमचा. आता ना कढई ठेवून हा रवा पहिल्यांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता कढई आपल्याला तापून घेतली का नाही, हे आळून बसलेलं तूप आहे, हे घरचं गाईचं डिश म्हणजे म्हशीचं तूप आहे हे आता आपल्याला ना आधी वितळून घ्यायचंय. हे सपाट फुलपात्र मी तुपाचं घेतलेलं आहे. आता हे तूप आहे ना आपण चांगलं असं वितळून घ्यायचंय. तुपातले ना रव्याचे लाडू एकदम छान लागतात आणि तूप सुद्धा शरीराला खाल्लेलं चांगलं असतं बघा. त्याच्यामुळं जेवढं का नाही हा पदार्थ तुम्ही तुपात बनवाल ना एवढा छान लागतो. मस्त असं आपण हे तूप सगळं वितळून घ्यायचंय. मी चाळून घेतलेलं आहे आणि आता आपण का नाही तूप सुद्धा मस्त असं वितळलेलं आहे. आता हे तू रवा आपण ह्याच्यात टाकणार आहे. लागल असं हलवून घेते मी अगोदर. रवा आपल्याला चांगला असा लालसर भाजून घ्यायचा आहे. रवा पांढरा ठेवायचा नाही, कारण पांढरा रवा ठेवला का नाही की मग लाडू सुद्धा पांढरे दिसतात आणि मग लाडू खाताना का नाही असं कचकचपणा लागतो. म्हणून आपल्याला रवा असा चांगला मस्त असा घडी पडस तोपर्यंत का नाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
रव्याचा रंग कसा बदलायला लागलेला आहे, म्हणजे असा लालसर रंग तयार व्हायला लागलाय ह्याचा. आणि ह्या का नाही असं कमी जाळावरती सतत असा गरा जर आपण हलवत राहिला का नाही तर असा खाली करपत सुद्धा नाही. आणि ह्या पद्धतीने आपल्याला अजून थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण मला थोडासा अजून कच्चाच वाटतोय रवा. जसा जसा रवा भाजत येतो ना तसा तसा अशा घड्या पडायला मग सुरुवात होते रव्याच्या. आपला गरा भाजून झालेला आहे बघा, एकदम रंग सुद्धा छान बदललेला आहे, लालसर रंग रव्याला आलेला आहे बघा. आता ह्याच्यात एक नाही, आता लाडू हे आपले गोड असतात म्हणून आपल्याला एक किंचित फक्त थोडंसं असं चिमूटभर मीठ ह्याच्यामध्ये टाकायचंय आणि परत ह्याला एक जीव आपल्याला करून घ्यायचाय. जास्त मीठ टाकायचं नाही कारण लाडू हे गोड असतात. बघू शकता मस्त असा आपला हा रवा भाजून झालेला आहे. आता आपण हे का नाही रवा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. छान असा रंग सुद्धा बदललेला आहे. मी जाळावरतीच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा होता, त्याच्यामुळे का नाही बघा तुम्ही बघू शकता अगदी कढईला सुद्धा काही सुद्धा झालेलं नाही, अजिबात गराला सुद्धा कुठं डाग असा काळा पडलेला नाही. त्याच्यामुळे ना चुलीला जाळ लावताना एकदम कमी जाळावरतीच आपल्याला भाजून घ्यायचा आहे गरा. आता सगळा हा गरा भाजून झालेला आहे. आता आपण आहे ना हे एका ताटात काढून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही गरा किती छान भाजला गेलेला आहे, अजिबात सुद्धा खाली लागलेला नाही कढईला सुद्धा. त्या पद्धतीने गरा भाजून घ्यायचा. आता हा गरा भाजलेला आहे ना आपल्याला, आता ह्याच्यावरती का नाही आपल्याला ही पिठी साखर चाळून घेतलेली, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये एक सुद्धा गुठळी नाही राहिलेली. गरम गरम गऱ्यामध्ये का नाही आपल्याला ही पिठी साखर मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती त्या गरम रव्यामध्येच का नाही वितळली जाते आणि लाडू बांधायला एकदम आपल्याला सोपं जातं. आता जेवढ्या प्रमाणात साखर घेतली ना तेवढं प्रमाण आपल्याला साखरेला टाकायचे. जर तुम्हाला कमी जास्त प्रमाण वाटलं तर तुम्ही त्या पद्धतीने टाकू शकता. आता हे आपण बिना पाकाचे लाडू तयार करणार आहे. आता परत राहिलेली साखर मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे.
लागल अशी आपल्याला टाकायची साखर ह्याच्यात आणि सगळीकडून चांगलं हलवून असं घ्यायची, म्हणजे सगळ्या रव्याला चिकटली जाते. आता मी पूर्ण सगळी साखर आहे का नाही ह्याच्यात ना रव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आणि सगळीकडं का नाही असं एक जीव करून घेतलेला आहे साखरेचा आणि रव्याचा. बघू शकता अजिबात सुद्धा पिठी साखरेचा का नाही गुठळी झालेली ह्याच्यात दिसत नाही. आता का नाही ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी गरम करून ओतायचंय. आता तुम्ही दूध सुद्धा वापरू शकता, पण दुधामुळे का नाही जास्त दिवस रवाचे लाडू टिकले जात नाहीत, नंतर 4 दिवसानंतर त्याचा वास येतो. म्हणून आपल्याला का नाही जसं पाणी लागल ना त्या पद्धतीने आपल्याला पाणी घालायचंय. आणि थोडंसं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. चुलीवरतीच बघा पाणी गरम करते. आता ही गरम झालेलं पाणी आपल्याला लागल असंच ओतायचं, एकदम ओतायचं नाही, कारण पिठी साखर असल्यामुळं का नाही जास्त सुद्धा पाणी लागत नाही आपल्याला. पिठी साखर असल्यामुळं पटकन असं ना ते वितळली जाती, म्हणून आपल्याला लागल असंच पाणी घालायचंय. बघा मी एवढं पातेलं भरून पाणी गरम केलं होतं, पण एवढं आपल्याला लागत नाही, एकदम थोडासा शितोडा द्यायचा म्हणून द्यायचा असतो. आणि आता बघा पूर्ण असा एकजीव केलेला आहे आणि आता आपण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू बांधाय घ्यायचे. आता ज्या पद्धतीने का नाही तुम्हाला लाडू बांधायचे त्या पद्धतीने तुम्ही बांधू शकता, छोटे बांधू शकता, नाहीतर जेवढं प्रमाण पाहिजे ना तुम्हाला रव्याचे लाडू असं बारीक बारीकच छान दिसते. तर त्या पद्धतीने आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचे. तर आता रव्याच्या लाडूमध्ये तुम्ही बाकीचं सुद्धा काजू, बदाम, मनुक घालू शकता. आता माझ्याकडे ते शिल्लक नसल्यामुळे ना मी वापरलेले नाहीत. आता छान असं आपलं बघा एकदम तुला ही एकदम छान असे बघा लाडू आपले बांधलेले इथं. आता सगळे लाडू असेच बांधून घ्यायचे. तर एकदम मऊ असे लाडू झालेले आहेत आपले हे. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खात्यात. आणि जर घरात जर म्हातारा माणूस असेल तर प्रत्येक म्हणजे म्हातारा माणूस जर घरामध्ये असेल तर त्यांना तर एकदम असं रव्याचे लाडू छान असे चावले जातात. कारण प्रत्येक म्हाताऱ्या माणसाला ना आता वयानुसार एका नाही असं मऊ पदार्थ खावासेच लागतात. बघा एकदम छान असे लाडू हे बांधते.
बघू शकता आपले छान असे लाडू तयार झालेले आहेत बघा, मस्त असे एकदम मऊ आणि सूत. हा बघा किती छान दिसायला सुद्धा एकदम असं बघा, तोडलं का नाही तरी सुद्धा छान दिसतात असे लाडू. एकदम छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. अगदी अर्धा किलोच्या वजनीप्रमाणे रव्याच्या मध्ये म्हणलं ना तर एक 25 ते 30 लाडू तयार झालेले आहेत. आता ज्या आकाराचे तुम्हाला पाहिजे त्या आकार तुम्ही बांधू शकता. मी आता एकदम छोटे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, त्या पद्धतीने लाडू बांधलेले आहेत. तर चला मंडळी, मग आमच्या आजच्या रेसिपीतले रव्याचे लाडू कसे काय वाटतात का नाही हे आमच्या लाडूला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाडू कसे काय झाले का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.